नमस्कार, मी शंकर साळवे, Progress Welfare Association for the Blind या संस्थेच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधतो. अंधत्वाचे कारणं अनेक असतात. आता ज्याच्यामध्ये जन्मजात अंधत्व असणं, काहींचं अचानक तारुण्यात आल्यानंतर लाईट बंद म्हणजे पूर्ण ब्रेनच्या ब्रेनचा डोळ्याशी असणारा, मेंदूचा डोळ्याशी असणारा जो संपर्क असतो त्या नसांचा, त्या नसा गोठून जाणं किंवा ॲक्सिडेंटली चुकून काही लागल्यामुळे, पण चुकून लागल्यामुळे हा ॲक्सिडेंटली होऊ शकतो, पण जन्मजात किंवा अचानक हा अपघातात येऊ शकत नाही, कारण हा एक शारीरिक दोष असतो. अपंग म्हणजे अंध अंधत्व निर्माण होणं ही काही समस्या किंवा खूप मोठा आजार नाही आहे, पण सगळ्या दृष्टीने डोळा हा माणसाचा सगळ्यात महत्त्वाचा अवयव असतो की ज्या डोळ्याच्या माध्यमातनं तो समाजातील सर्व हालचाली किंवा वातावरणावर लक्ष केंद्रित करून मेंदूच्या साहाय्याने आपले विचार बदलणं किंवा आपल्याला जी जी काही प्रक्रिया करायची असेल ती नजरेच्या समोर आल्याबरोबर तो त्याच्यात परिवर्तन करत असतो. तसं अंध व्यक्तीचं काय असतं की तो स्पर्शज्ञान, श्राव्यज्ञान म्हणजे ऐकून, परत समजा कदाचित काही गोष्टी गंध म्हणजे वासावरणं तो त्याचं हे करून तो आपली जीवन त्याच्यावर आपलं त्याला काय म्हणतो आपण दिनचर्या करत असतो. मग त्याला रस्त्याने जाताना कधी स्पर्शज्ञानाने पायाच्या खालचा रस्ता कच्चा रस्ता आहे, टायर रस्ता आहे, सिमेंटचा आहे, शेतातला आहे, हे त्याच्या येण्या जाण्यानं तो परिपाठ होऊ शकतो किंवा त्या स्पर्शज्ञानाने तो आपल्या मेंदूवर त्याचा ठसा फीड झालेला असतो किंवा त्या माध्यमातून तो माणूस त्या रस्त्यानं त्याला येणं जाणं, तो रस्ता त्याच्या लक्षात राहणं हे होऊ शकतं. तर अंधत्व ही समस्या जरी नसली तरी प्रसंग हा खूप अवघड आहे. म्हणजे आम्हाला त्याची आता सवय झाली, पण नव्याने येणाऱ्या माणसांना त्याचा खूप मोठा अडथळा निर्माण होतो आणि काही लोकांच्या त्याच्यामुळे प्रगती थांबली, काहींना आमच्यासारख्या किंवा अनेक लोकांचा स आधार किंवा स सहकार्य लाभलं, त्यामुळे काही लोक पुन्हा आपल्या जीवनामध्ये यशस्वी व्हायला शक्य झालं, म्हणजे त्यांना सोपं झालं. काहींना शिकवणे म्हणजे दहा वर्षाचं झाल्यावर अंध झालं, तर कोणी बा अठरा वर्षाच्या असताना झालं, तर कोणी बारावीचे पेपर लिहिताना झालं, तर कोणी डिलिव्हरी होताना एक बाईच्या नसा कमजोर झाल्या, अशी पण काही काही आमच्यापर्यंत माहिती पोचलेली आहे. अंधत्वाचे कारण हे खूप असू शकतात. जसं आता पोलिओ हा कदाचित इंजेक्शन घेतल्या न घेतल्या म्हणजे पोलिओचे डोस घेतल्या न घेतल्यामुळे होऊ शकतो किंवा अनुवंशिकतेचा भाग असू शकतो. तसं अंधत्व पण थोडं अनुवंशिकतेनं येतं. जर कदाचित एका कुटुंबात एखादा अंध असेल आणि त्याच्या पुढच्या पिढीला त्यांच्या घरामध्ये समजा मामाची मामाची मुलगी आत्याच्या घरात किंवा असं वातावरण म्हणजे नात्यात गुणसूत्रांच्या अनुवंशिक दोषामुळे पण जन्मजात अंधत्व येऊ शकतो. किंवा वडिलांचं अति काय त्याला व्यसन हे पण अंधत्वाला कारणीभूत असू शकतं. त्याच्यामुळे अंधत्व होणं किंवा अंधत्व येणं ही काही माणसाच्या तसं हातात नाही. कुणाला असं वाटत नाही की आपला एखादा अवयव निकामी होऊन आपण त्याचा फायदा घ्यावा आणि त्याचा उपयोग करून घ्यावा, असं कोणालाही वाटत नसल्यामुळे अंधत्व ही काही म्हणजे तशी समस्या नाही आणि खूप मोठा प्रॉब्लेम पण नाही. परंतु हातपायाच्या जोरावर आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर आपण जगामध्ये कुठली असाध्य गोष्ट साध्य करायचा प्रयत्न करू शकतो, जी डोळ्याच्या शिवाय होऊ शकते अशी कोणती पण. मग तुमचं झाडू मारणं असो, भांडे घासणे असो, तुमचे लिहिलेले मोठ्या स्वरूपात जे स्पर्श ज्ञानाला जाणवतील असे अक्षर असो, एखादी वस्तूचं मोजमाप असो, हे सगळं असं त्या स्पर्शज्ञानाच्या साह्याने माणूस करू शकतो. म्हणून काही गोष्टींना शेवटी ज्या हाताला जाणवणार नाही, जे याला समजणार नाही, अशा गोष्टींसाठी माणसाला चांगल्या माणसाच्या आधाराची शंभर टक्के गरज आहे. अगदी अंध माणूस हा शंभर टक्के स्वावलंबी जरी झाला असला असं जरी आपण म्हणतो, पण पदोपदी त्याला तुमच्यासारख्यांच्या आधाराची खूप गरज आहे. धन्यवाद.